अहो, कसले तुमचे कार्य, कसे तुम्ही करता, आता असे ठरलेले आहेत तुम्ही कार्यकर्ता आणि तुम्हाला आता बोलण्याची वेळ अशी आली आहे की मी
अक्षरशः जाळून घेईन. मला वैताग आलेला आहे. तो विचारते तो बायको विचारते, लेकरं विचारते, शेजार पाजार विचारते, सगळे मित्र परिवार विचारते. मग मी काय त्यांना सांगू सांगू काय सांगू? सगळ्या आमदार खासदारांना माहिती मी काम केलंय.
मग तुमच्या काय फक्त तुमच्या बापाची पार्टी झाली?
अहो, महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त गाजलेला विषय म्हणजे मी कार्यकर्ता. या वेळेला महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त कोणी जर फेमस झालेला आहे तर तो आहे निष्ठावान कार्यकर्ता, मी कार्यकर्ता.
याला पार्टीचा उद्धार, नुसते लाविले मी बॅनर, ठेवलं स्टेटस इन्स्टावर. गेला या तो गेला या आंदोलन करता करता.
अरे पण तू कोण आहे?
मी कार्यकर्ता.
Nishthawan Karyakarta.
हा व्हिडिओ टाकून मला कोणालाच हर्ट करायचं नाही आहे. मला फक्त एवढंच म्हणायचं आहे की जर तुम्ही खरोखर लोकांसाठी काम केलं असेल आणि तुम्ही खरोखर लोकांमध्ये जाऊन काम केलं असेल तर दुसऱ्याकडे भीक मागण्यापेक्षा स्वतः अपक्ष लढा आणि हे साबित करून द्या की तुम्ही खरोखर होते निष्ठावान कार्यकर्ता. तुमच्या बोलण्याने तुमची निष्ठता फक्त पार्टीबद्दल दिसते, लोकांमध्ये नाही. तर अपक्ष लढा, स्वतःला साबित करा, मग नंतर म्हणा तुम्ही आहेत निष्ठावान कार्यकर्ता. मग आम्ही पण म्हणू तुम्ही आहेत कार्यकर्ता, कार्यकर्ता, कार्यकर्ता. असेच व्हिडिओसाठी पाहत राहा Next Step Vidya. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.